तर अशा प्रकारे स्वीटकॉर्नपासून अतिशय छान असा पदार्थ अगदी झणझणीत आणि चमचमीत अतिशय खायला क्रिस्पी असा झालेला आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत किंवा नारळाच्या ओल्या नारळाच्या चटणीसोबतही खाऊ शकता. खाण्यासाठी अतिशय क्रिस्पी झालेला आहे. लाल अख्ख्या मिरच्या आणि लसूण घातल्यामुळे याला खूप छान असा फ्लेवर आलेला आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. ख-, शेवटी खाताना यावर थोडासा लोण्याचा गोळा किंवा तुम्ही तुपाची धार सोडून हे थालीपीठ खाऊ शकता. तर नक्की मला कमेंट करून सांगा की रेसिपी कशी झाली आहे. किचन स्टोरीजच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायलाही विसरू नका. तर आज आपण अगदी आपल्या तोंडाला चव येईल असा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत किंवा हे तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी बनवलं तरी देखील चालेल. अगदी छान पोटभरीचा असा हा नाश्ता बनवून तयार होतो. त्यासाठी मला इथे sweetcorn लागणार आहेत. तर sweetcorn मी इथे अगदी छान पाणी जे आहे ते खळखळतं गरम करून घेतलं होतं आणि त्यामध्ये पाच मिनिटांसाठी हे sweetcorn जे आहे ते मी वाफवून घेतले होते. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी sweetcorn जे आहे ते मऊ असे शिजवून घेतलेले आहेत. फक्त पाच मिनिट ठेवले होते आणि लगेचच काढून घेतले. तर आता हे जे sweetcorn आहेत ते आपण मिक्सरमध्ये थोडेसे आबडधोडे तर हे जे sweetcorn आहे ते आपण मिक्सरला थोडेसे जाडसर असे बारीक करून घेऊ. खूप जास्त बारीक करायचे नाही आहे. तर अशा पद्धतीने आता sweetcorn आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडं थोडं करून घालून मी आता मिक्सरला हे बारीक करून
तर आता इथे तुम्ही बघू शकता जाडसर असे हे जे sweetcorn आहेत ते मी मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. खूप जास्त बारीक करायचं नाही, असं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी बाकीचे sweetcorn जे आहेत तेही मिक्सरला एकदा बारीक करून घेते.
तर आता sweetcorn जे आहेत ते मी बारीक करून घेतलेत आणि थोडेसे राहिले होते तर त्यामध्ये आता मी इथे लाल मिरच्या घालून घेते आहे. तर लाल मिरच्या ज्या आहेत यामुळे टेस्ट खूप जास्त छान येते, तोंडाला खूप छान चव येते. हिरवी मिरची आपण नेहमीच घालतो. लाल मिरची जर तुमच्याकडे नसेल वाळलेली तर तुम्ही याऐवजी लाल मिरची पावडर, लाल तिखट जे असतं ते वापरलं तरी देखील चालेल. आता चवीनुसार इथे मी पाच ते सहा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीने यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून घेते आणि हे आता मिक्सरला बारीक करून घेते. तर आता आपले sweetcorn जे आहेत ते व्यवस्थित असे बारीक झालेले आहेत. आता इथे मी डाळीचं पीठ घेते. तर डाळीचं पीठ हे मी मोठ्या दोन वाट्या घेते आहे. तर अशा पद्धतीने दोन वाट्या मी इथे डाळीचं पीठ घेतलंय आणि त्यासाठी एक छोटीशी वाटी मी गव्हाचं पीठ घेते आहे. तर आता इथे दोन वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी छोटीशी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्वार ज्वारी किंवा बाजरीचं पीठ असेल ते घेतलं तरी देखील चालेल. तर ह्या पिठामध्ये आता मी एक चमचा ओवा आणि जिरे पावडर घालून घेते आहे. चवीनुसार मीठ घालून घेते.
अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर घालून घेतला आहे. तर आता हे सगळे मसाले आपण घालून घेतलेले आहे. यामध्ये मी लाल तिखट घातलेलं नाही आहे, कारण आपण यामध्ये लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे. तर आता हे जे वाटण आपण मिक्सरमधून काढलं होतं, इथे बघू शकता पहिलं जे वाटण होतं ते मी त्यामध्ये मिरच्या घातलेल्या नव्हत्या, त्यामुळे ते छान असं पिवळ्या रंगाचं दिसतं आहे आणि हे थोडंसं लालसर दिसतं आहे, कारण त्यामध्ये मी लाल मिरच्या आणि लसूणाच्या पाकळ्या ज्या होत्या त्याही व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतल्या, त्यामुळे अतिशय छान असा मिरच्यांचा आणि लसणाचा फ्लेवर त्याला येईल. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आणि त्याचबरोबर यामध्ये आता एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो मी बारीक करून घेतला होता, तो कांदा यामध्ये ॲड करायचा आहे आणि हे पीठ जे आहे ते व्यवस्थित आता मिक्स करायचं आहे. तर यामध्ये तांदळाची पिठी वगैरे आपल्याला घालायची नाही आहे, कारण की sweetcorn जे आहे ते बनल्यानंतर कुरकुरीतच होतात, त्यामुळे यामध्ये मी तांदळाची पिठी जी आहे ती घातलेली नाही आहे. फक्त बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता थोडं थोडंसं पाणी करून मी ॲड करणार आहे. हे पाणी ॲड करून आपण व्यवस्थित असा हा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा. अजिबात घट्ट हे पीठ करायचं नाही किंवा खूप जास्त सैलही करायचं नाही, मध्यम असं हे पीठ ठेवायचं. तुम्ही इथे बघू शकता लाल अख्ख्या मिरच्या घातल्यामुळे याला किती छान असा रंग आलेला आहे. वरतून मी लाल तिखटही घातलेली नाही आहे, फक्त हळद घातली होती, पण तरीही किती छान असा रंग आला आहे. sweetcorn हे जे आहे ते मुळात पिवळ्या रंगाचे असल्यामुळे त्यामध्ये हिरवी मिरची किंवा हिरवीगार कोथिंबीर घातल्यानंतर त्याचा थोडासा रंग चेंज होतो, पण त्यामध्येच लाल तिखट किंवा लाल मिरच्यांचा जर वापर केला तर त्याचा छान असा लालसर रंग येतो, म्हणून इथे मी लाल अख्ख्या मिरच्या वापरल्या आहेत. तर अशा पद्धतीने हा जो गोळा आहे तो मळून घ्यायचा आणि इथे बघू शकता तुम्ही असा सैल आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपलं पीठ जे आहे ते आता व्यवस्थित भिजलेलं आहे, पाच मिनिट इथे झालेले आहेत. आता काय करायचं, एक कॉटनचा सुती कपडा घ्यायचा. अशा पद्धतीने मी इथे कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला आहे. यावर आता थोडंसं मी तेल लावून घेते. ओल्या पाण्याने व्यवस्थित हा ओला करून घेतलेला आहे आणि त्यावर मी तेल लावून घेतले. आता पाण्यामध्ये आपला हात ओला करून घ्यायचा आणि पिठाचा असा अलगद गोळा काढून घ्यायचा आणि त्यानंतर कापडावर व्यवस्थित असं आपण याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थित असं थालीपीठ मी थापून घेते आहे. मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित हे पसरवून घ्यायचं.
सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय छान असा हा पर्याय आहे. पोटही छान भरतं आणि भाजणीचं पीठ आपण बनवलेलं नसेल तर अशा पिठाने फक्त बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ वापरून अतिशय छान असा पोटभरीचा नाश्ता हा बनवून तयार होतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित इथे थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे. मध्ये एक होल करून घेते आणि आता आपण हे व्यवस्थित असं भाजून घेऊया. आता आपला तवाही व्यवस्थित तापलेला आहे. एक छोटासा चमचा फक्त मी इथे तेल घालून घेते आणि आपण जे थालीपीठ बनवून घेतलं होतं ते थालीपीठ टाकून घेते अशा पद्धतीने. तर यावर पुन्हा तेल सोडायचे. हे जे होल केलेले आहेत या होलमध्ये तेल सोडायचं, जेणेकरून थालीपीठ जे आहे ते अतिशय छान कुरकुरीत असे होतात. आणि यावर एक आता प्लेट ठेवून घेते. तर अशा पद्धतीने प्लेट ठेवून घ्यायची. दोन मिनिटांसाठी व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं. sweetcorn जे आहे ते आपण पहिल्यांदा व्यवस्थित असे शिजवून घेतलेले होते, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतं. पण थालीपीठ जे आहे ते छान क्रिस्पी व्हावेत म्हणून आपण व्यवस्थित हे दोन्ही साईडने भाजून घेऊ, शेकून घेऊ. त्यासाठी इथे दोन मिनिट आपण असं वाफवून घेऊ आणि त्यानंतर प्लेट काढून पुन्हा दुसऱ्या साईडने वाफवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहे. थोडंसं इथे मी तेल सोडते. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे जे थालीपीठ आहे तेही बनवून घेते. तर थालीपीठ जे आहे ते आपले दोन्ही साईडने खुसखुशीत असे भाजून झालेले आहे, अतिशय मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. तर आता मी काढून घेते. तर बघू शकता किती छान मऊ असे आपले थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. सॉससोबत अतिशय मस्त कमाल लागतात. अतिशय छान असे हे थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. चवीलाही अप्रतिम झालेत. नक्की तुम्ही ट्राय करा.